जय सेवालाल सर्वांना. तर एवढे देवाचे चकचक भांडे कसे घासले सांगतोच पुढे. ते बी कोणती मेहनत न करता घासून घेतलेले आहे. तर पहिले सकाळी नाही का स्वयंपाक वगैरे करून घेतला. इकडे भाजी लावून टाकली होती, तिकडे भात लावला होता. कणिक वगैरे चुनं झाली होती तोपर्यंत. मग असं मी थोडंसं हार्पिक घेतलं, त्यामध्ये पाणी टाकलं, थोडंसं गरम टाकलं, थोडं थंड टाकलं आणि असं देवातलं पूर्ण साफसूफ करून घेतलं. मग सर्व देवाचे भांडे त्याच्यात मुरू घातले. मुरू जर घातले तर घासाचंही काम पडत नाही. मी थोड्या वेळच टाकलं होतं म्हणून मला थोडंसं ब्रशनं मी घासून घेतलं. जे जे पितळचे आणि तांब्याचे भांडे होते मी टाकून घेतले सर्व आणि मग ब्रशनं थोडंसं असं साफ करून घेतले. तुम्ही पाहू शकता किती मस्त निघत आहे ते. आज गुरुवार होता म्हणून मी मस्त डोकं वगैरे धुवून घेतलं होतं. तिकडे भाजी वगैरे टाकून दिली होती, म्हणजे शिजायला बरं होते. पोळ्याच राहिल्या होत्या करायच्या. मग दुकानात पण सचिनला बसून टाकलेलं होतं. मग सर्व भांडे वगैरे घासून घेतले मी देवाचे मस्त. तर बरेच लोक मला मेसेजमध्ये असं विचारतात की तुम्हाला तुमच्या घरचे काही म्हणत नाही का व्हिडिओ वगैरे बनवते? तर असं आमच्या घरचे तर आम्हाला ओरडतातच. तर मी माझ्या घरच्यांना ब्लॉक करून ठेवलेला आहे. आणि सचिन मला म्हणतात की तुला जसं बनवा वाटते तसं बनवत जा म्हणते, किंवा तुला जसं राहा वाटते तसं राहत जा म्हणते, लोकांचा विचार करत नाही. सचिनचं म्हणणं असं येते की आयुष्यभर तुला आणि मला सोबत राहावं लागते, म्हणून कोणाचा विचार काही करू नको, तुला जसं आवडते तसं राहा, बाकीच्यांना मी उत्तर देऊन देतो म्हणते. म्हणून मी एवढा विचार करत नाही. मी मला जसं आवडते तसं करत राहतो. बाकीच्यांना सचिनच बोलून टाकतात काय बोलायचं असते ते. माझे देव वगैरे चकचक लगेच निघून गेले. मग मी त्यांना चांगल्या पाण्यातून काढलं. मग अशा कपड्यानं पुसून त्यांना देवपाटात वगैरे लावून टाकलं. मग अशी देवपूजा वगैरे केली, बारीक रांगोळी वगैरे काढली, अशी देवाची मी ताट वगैरे केली होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा.